मध्ये वॉटर हीटरचा current लागल्यानं महिलेचा मृत्यू झालाय. nashikच्या अंबड परिसरामध्ये रिंकू यादव या महिलेचा मृत्यू झालाय. पाणी गरम करण्यासाठी हीटर लावत असताना महिलेला शॉक बसला. महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्यानंतर महिलेला मृत घोषित करण्यात आलेलं आहे. प्रतिनिधी किरण ताजने फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. किरण,
खर तर गंभीर अशा स्वरूपाची घटना आहे. अनेकदा हीटरचा current लागून अनेकांचा मृत्यू झालेला आहे. मात्र त्यासाठीचा जो संपूर्ण हीटरचा वापराचा प्रकार आहे तो नेहमी चर्चेत या निमित्तानं येत असतो. अशीच घटना nashikच्या सिडको परिसरामध्ये घडलेली आहे. महिलेचा हीटरचा current लागल्यानं तिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. स्नानासाठीचं पाणी गरम करत असतानाचा हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. महिला जखमी झाल्यानंतर तिला तात्काळ रुग्णालयामध्ये देखील दाखल करण्यात आलेलं होतं, मात्र डॉक्टरांनी मृत असं घोषित तिला केलेलं आहे. एकूणच जर बघितलं तर वारंवार अशा स्वरूपाच्या घटना महाराष्ट्रात अनेकदा घडलेल्या आहे. मात्र यातून नागरिक धडा घेताना दिसत नाहीये, त्याबाबतची काळजी घेताना दिसत नाहीये.
बरं, धन्यवाद किरण दिलेल्या या तपशिलांसाठी.